श्री स्वामी समर्थ. आता आयुष्य थोडं सोपं होणार. मकर संक्रांतीपासून या राशींना मिळणार पैसा, प्रेम आणि प्रसिद्धी. शुक्रदेव राशी बदल करताच श्रीमंतीची चाहूल लागणार. मकर संक्रांती हा सण उत्तर भारतासह देशभरात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. हा दिवस नव्या ऊर्जेचा, नव्या सुरुवातीचे प्रतीक मानला जातो. या दिवशी सूर्यदेवाची उपासना देखील केली जाते आणि गूळ खिचडी, रेवडी यांसारखे पदार्थ अर्पण केले जातात. पंचांगानुसार 2026 साली मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. विशेष बाब म्हणजे या सणाच्या अवघ्या एक दिवस आधी शुक्रग्रह आपला गोचर करणार असल्याचे ज्योतिषीय गणनातून दिसून येते. याच गोचराचा कोणत्या राशींना फायदा होणार आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दृक पंचांगानुसार 13 जानेवारी 2026 रोजी पहाटे शुक्रदेव मकर राशीत प्रवेश करतील. शुक्रग्रह प्रेम, सौंदर्य, ऐश्वर्य, सुखसोयी आणि भौतिक आनंदाचा कारक मानला जातो. त्यामुळे शुक्राचा गोचर अनेकांच्या आयुष्यात सूक्ष्म पण महत्त्वाचे बदल घडवू शकतो, असा अंदाज काही ज्योतिषी व्यक्त करत आहेत. विशेषतः या काही राशींसाठी हा काळ तुलनेने अनुकूल ठरू शकतो असे देखील सांगितले जात आहे. हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दान करण्याचे मोठे पुण्य मानले जाते. 14 जानेवारी 2026 रोजी मकर संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी 3 वाजून 13 मिनिटांपासून ते 5 वाजून 45 मिनिटांपर्यंत असेल, म्हणजेच एकूण 2 तास 32 मिनिटे असणार आहे. मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ दुपारी 3 वाजून 13 मिनिटांपासून ते 4 वाजून 58 मिनिटांपर्यंत चालेल, म्हणजेच एकूण 1 तास 45 मिनिटे हा कालावधी असणार आहे. चला तर आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना मकर संक्रांतीच्या दिवशी मिळणार आहे लाभच लाभ. शुक्राचं गोचर त्यांच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी स्वतः शुक्र असल्यामुळे या राशींवर शुक्राच्या गोचराचा प्रभाव अधिक जाणवू शकतो असे देखील मानले जात आहे. मकर संक्रांतीच्या आसपास होणारे हे ग्रहस्थानांतर तर वृषभ राशीच्या लोकांना सकारात्मक ऊर्जेचा अनुभव देऊ शकतो. तसेच मेहनतीने आणि मनापासून केलेल्या कामामध्ये अपेक्षित यश देखील मिळण्याची शक्यता निर्माण होऊ शकते.
त्यासोबतच वैयक्तिक आयुष्यातही बदल जाणवू शकतात. नातेसंबंधांमध्ये अधिक समजूतदारपणा आणि भावनिक जवळीक वाढण्याचे संकेत देखील मिळत आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण असेल. काहींना आरोग्याशी संबंधित जुन्या तक्रारींमध्ये हळूहळू दिलासा देखील मिळू शकतो. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे. त्यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा उत्तम राहू शकते. त्याचबरोबर या काळामध्ये उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होतील. त्यामुळे तुमचे उत्पन्न देखील वाढू शकते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये आनंदमय आणि उत्साही वातावरण पाहायला मिळू शकते. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होईल. त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीवरही शुक्राचा विशेष प्रभाव मानला जात आहे. मकर संक्रांतीच्या काळात होणारा हा गोचर तूळ राशीच्या लोकांसाठी नव्या आशेचा किरण ठरू शकतो. मागील वर्षात अपूर्ण राहिलेल्या काही इच्छा किंवा योजना पुन्हा मार्गी लागण्याची शक्यता दिसत आहे. त्याचबरोबर कुटुंबातील नातेसंबंध अधिक सुसंवादी होऊ शकतात. तसेच घरात सकारात्मक वातावरण निर्माण होऊ शकते. काही लोक नवीन कामाची किंवा भागीदारीत काहीतरी सुरू करण्याचा विचार करू शकतात आणि तो विचार नक्कीच तुमचा यशस्वी ठरू शकतो. धनलाभ देखील तुम्हाला या काळामध्ये होऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ तुलनेने स्थिर आणि संतुलित राहण्याची शक्यता आहे असे देखील संकेत दिले जात आहे. त्याचबरोबर हा काळ तुमच्यासाठी खूपच आनंदमय असणार आहे, कारण या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर हा काळ तुम्हाला तुमच्या मित्रांसोबत आनंदामध्ये व्यतीत करता येणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होणार आहे. त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांतीचा काळ विशेष महत्त्वाचा ठरू शकतो. शुक्राच्या गोचरामुळे आर्थिक बाबींमध्ये काही सकारात्मक बदल देखील जाणवू शकतात असा देखील अंदाज आहे. घरातील जुने प्रश्न हळूहळू सुटण्याच्या दिशेने जाऊ शकतात. वैवाहिक जीवनात अधिक वेळ एकत्र घालवण्याची संधी देखील तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे वैवाहिक जीवन सुखमय होईल, ज्यामुळे नात्यातील जिव्हाळा देखील वाढू शकतो. भविष्यासंबंधी योजना आखण्यास उत्साह दिसून येऊ शकतो. काहींना मालमत्ता किंवा पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून फायदा होण्याची देखील शक्यता भासू शकते. त्याचबरोबर आरोग्याच्या बाबतीतही फारशी चिंता करण्याची गरज भासणार नाही असे देखील ज्योतिषीय संकेत सांगत आहेत. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील भेट देऊ शकता. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षांमध्ये यशप्राप्ती मिळताना दिसणार आहे.
त्यानंतरची पुढची आणि शेवटची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी देखील मकर संक्रांतीचा काळ विशेष महत्त्वाचा ठरू शकतो. शुक्राच्या गोचरामुळे आर्थिक बाबींमध्ये तसेच भावनिक दृष्टिकोनातूनही सकारात्मक बदल तुम्हाला जाणवू शकतात असा देखील अंदाज आहे. त्याचबरोबर घरामध्ये सकारात्मक गोष्टी घडतील. तसेच ज्या लोकांचे लग्न ठरत नाही त्यांच्यासाठी चांगले लग्नाचे प्रस्ताव देखील या काळामध्ये नक्कीच येऊ शकतात आणि तुमचे लग्न देखील ठरू शकते. त्याचबरोबर हा काळ बिझनेस करणाऱ्यांसाठी खूपच फायदेमंद राहणार आहे. त्यांना त्यांच्या बिझनेसमध्ये फायदा झालेला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर या काळामध्ये नवीन नोकरीसाठी तुमचा शोध यशस्वी होऊ शकतो. सरकारी क्षेत्रातील लोकांनाही फायदा होऊ शकतो. व्यवसायातही नफा मिळू शकतो. त्याचबरोबर व्यापारात गुंतलेल्यांनाही नफा मिळू शकतो. तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना कठीण लढा देऊ शकता. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ देखील या काळामध्ये नक्कीच घालवाल. त्याचबरोबर तुमचे आरोग्य देखील या काळामध्ये उत्तम राहणार आहे. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. तसेच तुमच्या कामाचे देखील कौतुक केले जाऊ शकते. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना मकर संक्रांतीच्या दिवशी मिळणार आहे लाभच लाभ. शुक्र गोचराने त्यांच्या आयुष्यात त्यांना सकारात्मक बदल झालेले पाहायला मिळणार आहेत. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.